नमस्कार. नेतृत्व, नियोजन, निर्धार व स्पष्ट भूमिका असल्यास काय होतंय हे नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होतं. गेल्या वेळा काँग्रेस हे त्र्याहत्तर नगरसेवक होते, त्यावेळा नेतृत्व होतं अशोकरावजी चव्हाण यांच्याकडं आणि भाजपला फक्त नऊ नगरसेवक होते. त्या उलट यावेळा भाजपला पंचेचाळीस म्हणजे नगरसेवक निवडून आलेले आहेत. एम I एमचे पंधरा निवडून आलेले आहेत, काँग्रेसचे अवघ्या दहावर समाधान मानावं लागलेलं आहे, वंचितचे पाच आलेले आहेत, शिवसेनेचे चार आलेले आहेत, राष्ट्रवादी अवघ्या एक आणि अपक्ष एक, अशा प्रकारचं हे चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकं नांदेडमध्ये असं कसं काय घडलं याचा विचार करत असताना नेत्याने समन्वयानं वागलं, सर्वांना सोबत घेऊन चाललं, अनवॉन्टेड लोकांना एंटरटेन नाही केलं आणि हम करे सो कायदा ही भूमिका न घेता काय एक लोकांना काय पाहिजे, लोकांना काय करायचं आणि लोकांच्या सुखदुःखात फक्त निवडणुकापुरतं इव्हेंट मॅनेजमेंट नाही, तर मी जवळजवळ नांदेडच्या राजकारणात गेल्या चाळीस वर्षापासून ओळखतो. साहित्य, कला, संस्कृती, एक रोल मॉडेल गुरुता गद्दीचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर न्यायालयाची इमारत असेल, प्रशासकीय इमारती असतील, म्हणजे सातत्यानं नांदेडला एक वेगळंपण, मग ज्या ठिकाणी air connectivity, road connectivity, rail connectivity आणि सगळ्यात महत्त्वाचं जो त्यांनी अभ्यास करून ही निवडणूक लढवली, जाहीरनाम्याचा कार्यक्रमच एवढा सुंदर आणि रेखीव होता की ज्या ठिकाणी ज्या जाहीरनाम्याला म्हणजे माधवराव भंडारी आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष हा तेव्हाच मोठा होतो जेव्हा त्यांनी म्हणजे उमेदवार ठरवत असताना इलेक्टिव्ह मेरिट आणि या पंचेचाळीसमध्ये निवडून आलेल्या जवळजवळ पस्तीस हे अशोकरावजी चव्हाण यांच्याबरोबर आलेले होते. या उलट काँग्रेसचे खासदार यांचा या ठिकाणी प्रभाव दिसू शकला नाही. राष्ट्रवादीमध्ये खरं म्हणजे लातूरप्रमाणेच राष्ट्रवादीची अत्यंत अवस्था वाईट होती. या ठिकाणी ला नांदेडमध्ये राष्ट्रवादी ग्रामीणमध्ये बरं आहे. मग प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, ओमप्रकाश पोकर्णा असतील, खतगावकर असतील, हे सगळेच योगायोगानं, सुदैवानं, दुर्दैवानं प्रभाव शून्य ठरले. याचा अर्थ यांचं नियोजन हुकलं का, की कधी कधी शंका येते की असं घडतंय कसं? अशोकराव भाजपत असताना आपल्या पंचेचाळीस जागा असतात आणतात आणि अशोकराव काँग्रेसमध्ये असताना त्र्याहत्तर जागा आणतात. त्या ठिकाणचे राष्ट्रपुरुषाचे पुतळे खरं म्हणजे लातूर जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. त्या ठिकाणचा छत्रपती शिवाजीराजेंचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा असेल, महात्मा बसवेश्वरांचा असेल आणि त्याचबरोबर साहित्य, कला, संस्कृती ही जपली पाहिजे. राजकारणात फक्त रस्ते आणि इमारती नाही, तर त्या ठिकाणची संस्कृती, त्या ठिकाणचा गुरुद्वारा आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं शहराचा विकास करण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे. फक्त केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे आणि म्हणून इथं आमचं सरकार द्या असं म्हणणं नाही. जीवाभावाची टीम पाहिजे, ज्या टीमचं अंमलबजावणी करायला योग्य प्रयत्न झाले पाहिजेत. आणि हे सर्व करत असताना की अशोकराव चव्हाण यांना ठीक आहे, कधी जय पराजय ही गोष्ट वेगळी, पण महानगरपालिकेत या ठिकाणी वाटत नव्हतं की एवढ्या जागा भाजपला येऊ शकतील, पण काय अशक्य ते शक्य करून दाखवलं गेलं. मग तो काही जण म्हणतात बाप तो बाप रहेगा किंवा बाप तो बाप होता है, आम्ही ते नाही म्हणणार, पण जाहीरनामा करत असताना, उमेदवार निवडत असताना अठरा अठरा वीस वीस तास कागद पेन घेऊन मुलाखती स्वतः घेऊन ह्याच्या ह्याला दिलं तर काय होणार, ह्याला दिलं तर काय होणार, ह्याची काय अवस्था आहे, ह्याची या ठिकाणची कास्ट अनालिसिस कसा आहे, ह्याचं रेप्युटेशन कसं आहे, फक्त दिला द्यायचा आहे म्हणून उमेदवार न देता त्याचं इलेक्टिव्ह मेरिट पाहिलं, त्याचं जनसामान्यातील प्रतिमा पाहिली आणि शेवटी कॅप्टन म्हणून संपूर्ण टीमला जिंकण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी भाजपनं जागा लढवल्या पासष्ट, कारण एक्क्याऐंशी पैकी पासष्ट आणि दहा पंच्याहत्तर आणि दहा काय की पंच्याहत्तर म्हणजे जवळजवळ सोळा जागी तर उमेदवारीच दिले नाही. Don't waste energy म्हटल्यासारखं त्यांनी केलं आणि नको तिथं एनर्जी न लावता जो निकाल अशोकरावांनी केला, खरं म्हणजे केंद्रात अशोकराव चव्हाणसारखं नेतृत्वाला संधी मिळाली पाहिजे. ते जर असते तर अजून लोकांना फरक पडतोय, कारण मतदार राजा हा बाकी सर्व गोष्टीचा विचार करत असताना त्यांना जे लागतंय आणि मराठवाड्यातील नेतृत्वाचा विचार करत असताना ते आता खासदार आहेत, मुख्यमंत्री होते, प्रदेशाध्यक्ष आहेत, दांडगा अनुभव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दुर्दम्य इच्छाशक्ती आहे. आणि या ठिकाणी बिलोली पॅटर्न त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, पण तो पॅटर्न काही त्यांचा इथं यशस्वी झाला नाही. निश्चित आम्हाला आठवतंय, कला पुन्हा पुन्हा सांगतो, क्रीडा असतील, कला असतील, आईवडिलाच्या नावानं महोत्सव असेल आणि फक्त निवडणुका आल्या की आंबेडकर जयंती, शिवजयंती, इव्हेंट मॅनेजमेंट न करता प्रत्येकाला अशोकराव विषयी एक सकारात्मक दृष्टिकोनातून विकासात्मक भूमिका घेणारे आणि सातत्यानं निश्चित त्यांच्याविषयी काय होणार काय नाही असं वाटत होतं की लोक स्वीकारतील का नाही, पण एक ज्याला काय म्हणतात की माणसं परिस्थितीतून घडत आणि बिघडत असतात, पण अशोकराव चव्हाण यांनी यांच्यावर नांदेडकरांनी विश्वास व्यक्त केला. गेल्या निवडणुकीला ही आम्ही जवळून पाहिलं होतं की त्यावेळेस तर ते काँग्रेसचे होते आणि त्यावेळेस त्यांनी त्र्याहत्तर जागे नगरसेवक आणले होते. यावेळेस सुद्धा ते म्हटले की मला पंचेचाळीस जागावर समाधान नाही, मला पन्नास जागा अपेक्षित होत्या. म्हणजे टार्गेट ओरिएंटेड, नियोजनबद्ध आणि कनेक्टिव्हिटी, जनतेशी संवाद असला पाहिजे, समन्वय असला पाहिजे, निश्चित प्रोग्राम दिला गेला पाहिजे आणि हा प्रोग्राम फक्त कागदी मेळ नाही. म्हणून मराठवाड्यातील नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, परभणी असेल, जालना असेल, ठीक आहे, कोण कुठं आलं कोण कुठं झालं यापेक्षा कार्यकर्त्याला नेत्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं पाहिजे. आणि अशोकराव चव्हाण ठीक आहे, एखाद्याचं जमत नाही ना बाजूला करा, त्याला तिकीट देऊन पाडणं हे उद्योग ते करत नाहीत. आणि अशा एका परिस्थितीत कसं घडलं नांदेड, कसं चित्र घडलं बिघडलं. राष्ट्रवादी तर लातूरमध्येही एकाच जागेवर, तिकडेही एकाच जागेवर, मग या ठिकाणी घड्याळाला चावी कमी पडली, तुतारी तर तिकडं बी नाही इकडं बी नाही, आणि वंचितचा मात्र स्वतंत्र लढला. वंचितनं लातूरला काँग्रेस बरोबर युती केल्यामुळं आजही वंचितचा प्रभाव जाणवतोय.
यावेळा वंचित ही पाच जागेवर निवडून आली. तसं लातूरमध्येही जवळजवळ चार जागेवर म्हणजे निवडून आलेली होती. आणि अशा एकंदरीत परिस्थितीत प्रत्येक नेत्यांनी, पक्ष कार्यकर्त्यांनी, काय असलेल्यांनी हा चिंतन आणि मनन करायचा विषय आहे की आपण सुद्धा अशोकराव सारखं नाही, देखादेखी तिथली परिस्थिती वेगळी, इथली परिस्थिती वेगळी, तिथं अल्पसंख्याक आणि दलित मतं जास्त असताना कशा पद्धतीने केलं, काय घडलं, काय बिघडलं, पहा, कॉमेंट करा, मोकळ्यापणानं कॉमेंट करा. मित्र हो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, कारण शेवटी नेता हा प्रतिमा एक त्याची वेगळी असली पाहिजे आणि ती झाली. कदाचित प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी ग्रामीणसाठी, खतगावकर यांनी ग्रामीणसाठी आणि पोखर्णाजीला मर्यादा पडतात, ते निश्चित महापौर होते, नगराध्यक्ष होते, पण ते अशोकराव चव्हाण आणि ते एकत्र मिळून होते. मित्र हो, काय वाटतंय शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.